नमस्कार मित्रांनो, अशोक सराफ म्हटलं की एक विनोदी अभिनेता सहजच आपल्या डोळ्यासमोर येतो. अशोक सराफ यांनी आजवर अनेक सुप्रसिद्ध मराठीच नव्हे तर हिंदी मालिका, सिनेमा तसेच नाटकात आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. तसेच त्यांचे सोशल मीडियावर देखील खूप मोठा चाहता वर्ग असून ते नेहमीच आपल्या फॅमिलीसोबतचे फोटो व व्हिडिओ चाहत्यांबरोबर शेअर करत असतात. परंतु त्यांच्या खऱ्या आयुष्यातील बहीण कोण हे खूप कमी जणांना माहिती आहे. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे त्यांची बहीण व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेता अशोक सराफ यांच्या बहिणीचे नाव लता काळे असून त्यासुद्धा सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री आहेत. अभिनेत्री लता काळे यांनी आजवर एक गाडी बाकी अनाडी यासारख्या अनेक गाजलेल्या सुप्रसिद्ध चित्रपटात लक्षवेधी भूमिका साकारलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशोक सराफ त्यांच्या बहिणीची ही गोड जोडी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.